वाईन साठी प्रसिद्ध होतो वाईन साठी प्रसिद्ध आहे नाशिक शहर ते आता हनी साठी प्रसिद्ध झाले ज्या नाशिक शहरात वाईन बनायची त्या नाशिक शहरात आता हानी बनायला लागले आणि त्या हनीचे हनी टॅप लागायला लागले ज्या नाशिक शहरामध्ये दोन हजार बारा नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती त्यावेळेचा एक प्रसंग आपल्याला सांगतो दोन हजार चौदा पंधराच्या आसपास भयंकर पाऊस लाख्या महाराष्ट्रावर सगळीकडचे रस्ते दाखवत होते की या रस्त्यात आहे त्या रस्त्यात आहे त्या रस्त्यात आहे मुंबईमध्ये एवढे खड्डे पुण्यामध्ये एवढे खड्डे पण नाशिकमध्ये असलेला खड्डा त्यांना दाखवता आला नाही हे त्याचं दुर्दैव होतं सोडा जी प्रोजेक्ट अशी नाशिकमध्ये होती त्या पण वाट लावण्याचं बाळासाहेबांच्या नावाने एक सुंदर असं संग्रहालय उभं केलं होत शस्त्रस्त्रांच संग्रहालय होत त्याची दुरावस्था करण्याच काम भारतीय जनता पक्षाने केलं इथल्या सरकारने केलं इथल्या महानगरपालिकेने केलं एवढं सुंदर बोट निकायचा आलंबत करायचं काम कोणी केलं असेल तर इथल्या महानगरपालिकेने केलं जी कुसुमाग्रजांची नगरी आहे या कस प्रसिद्ध आहे ड्रग माफिया गँग डिजिटल फसवणूक महिलांवर होणारे अत्याचार अशा प्रकारची आराजकता चालू राहिली तर नाशिकचा वेळ आपला नाशिक हे सरकारला नाशिकचा नेवाळ होऊ नये यासाठी संघाचं कारण आज हे दोन पक्ष महाराष्ट्र सेना आणि शिवसेना रस्त्यावर उतरलेली आहे

संकटाला संकटाचं करण्यामध्ये बंदूक बिंदू घेऊन जातात वाघाला मारायला मला वाटत आज हा जो आवाज आहे तरुणायचा हा महत्वाचा आवाज आणि हा आज आपल्या सगळ्यां बरोबर आलेला आले मला असं वाटत की ह्या सगळ्या समस्यांसाठी आपण आज हा मोर्चा काढलेला आहे आज शेतकऱ्यांचे असे हाल झालेले आहेत त्यांना हमी भाऊ मिळत हो। नाही कांदा उत्पन्न ना, उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याच्या दो डोळ्याने पाणी आलेलं आहे आज, आज एटीएम मध्ये मला असं वाटतं ज्या पद्धतीच सरकार तुम्ही लोकांना खोटं बनून आणलं आज लोकांचे हाल व्हायला लागलेले आहेत माझी अपेक्षा आहे मोर्चे लवकरात लवकर सरकारला यावी यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि एक दुसरं जाणतो आज आपले इथे दोन्ही शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक एकत्र आलेले आहेत नाशिकमध्ये याच्या पुढे जर कुठेही ड्रग्स मीटर वितरित करताना विकताना आढळला सत्ताधारी पक्षाचा असला त्याला आमचा शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक रस्त्यामध्ये चपल्या निवारल्याशिवाय राहणार नाही आणि मग आम्हाला जाणू नका हातात घेतली म्हणून जर आम्ही तुम्हाला मोर्चाकडून सुधारण्याचं आवाहन करतोय या सगळ्याचा बंदोबस्त करण्याचं आवाहन करतोय तुम्ही ते केलं नाही मग आमचे सैनिक जर कायदा हातात घेतला तर आम्हाला दोष द्यायचा नाही रस्त्यावर जे घडेल त्याची जबाबदारी या सरकारची असेल एवढा एक इशारा देतो अजून अन्य नेते मंडळीचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे दोन शब्द घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रवक्ते अविनायजी आंबेलकर ते आपल्याला संबोधित करतील विश्व वंदिता शाह सुषा कुत्रा पदराय राजते छत्रपती शिवाजी की जय जय लक्षात ठेवा सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सन्मान्य बाळावकरजी सन्मान्य संजय रामजी सर्व कट्टर कडवट आणि निष्ठावान महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक ओरिजनल त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो कौतुक करतो की तुम्ही सगळेजण ज्या प्रकारे ह्या नाशिकच्या विषया करता रस्त्यावरती आला तर इथेच थांबू नका मला या शासनाला एवढंच सांगायचंय खास करून सन्मान्य मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचंय की त्यांनी सतराला दोन हजार सतरा दत्तक प्रत्या सांगितलं होतं आज दिसतंय नाशिक वर्ग झालेला लक्षात घ्या चार चार मंत्री आहेत त्या जिल्ह्याला एक भू घातलेले पालकमंत्री स्पर्धा लागली अपर्शात इकडे जनतेचे हा झालेले आहेत जवळपास चोवीस फुटे आहेत बघत हो इकडे कशाला म्हणतात आज आमच्या काळामध्ये दोन हजार जे काय प्रकल्प कारण तुम्हाला गृहिल्यानंतर तुम्हाला गाय या दाला गुण होतो नाशिकमध्ये गुन्हेगार सापडत नाही कॉलेजच्या कट्ट्यावरती अंमली पटतात कंट्रॅक्टर दोन हजार कोटीची राहतात म्हणजे लास्ट शेवटच्या दोन रात्री जे काय करायची गणित ती करायची सत्तेत यायचं पुन्हा पाच वर्ष तुम्हाला गृहित धर दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस असे हाल तुमचे झालेले आहेत आता आमच्या चा सगळ्यांनी सांगितलं की सन्मान्य बाळासाहेबांच्या नावाने इथं शस्त्रसंग्रहालय उत्तम उभं केलं होतं हे नाव घेतात ना, ना की आम्ही कट्टर हिंदुत्वधी होत म्हणून आज ते बंद पडलंय त्याची अवस्था काय आहे अनेक गोष्टी इकडे होत्या परंतु यांनी दुर्लक्ष केलं आणि दोष मला माफ करा बांधवांना मला स्पष्ट बोलण्याची सवय आहे तुम्ही सगळ्यांनी हात चाल विचारला पाहिजे होता सत्ताधाऱ्यांना पाहिजे होता इकडची नगरपालिका भ्रष्ट पोखरलेली आहे पोखरलेली शेतकरी शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये आमचे आदिवासी बांधव तिथे बसलेले आहेत काय सरकार ठिम्मा आहे सगळं होणार आहे सगळं सुंदर आहे सगळं नाशिक दत्तक घेतलेलं आहे परवा त्यांचे प्रवक्ते म्हणाले काहीतरी कोणते म्हणाले म्हणाले त्यांचे प्रवक्ते काय म्हणाले का की दोन भाऊ एकत्र आले तरी फरक पडत नाही अह ही भीती होती फरक पडतो म्हणून दोन भावांचा उल्लेख करायला लागला आणि हे डर होणार जरुरी आहे लक्षात ठेवा ही भीती वाटलीच पाहिजे कारण ही डरकळी आहे ना कुठल्याही पक्षाची नाही आहे ही नाशिकच्या जनतेची आहे आणि बाळासाहेबांच्या दोन छाव्यांची लक्षात ठेवा हे तुम्हाला मुद्दा मी इकडे सांगेल काही असेल परंतु या निमित्ताने का होईना गेल्या काही महिन्यांमध्ये काही निमित्ताने का होईना परंतु हे दोन मधू एकत्र आले आणि राजसाहेबांचं सुंदर वाक्य आहे जे खास करून ते आमच्या मीडिया बांधवांना वापरतात की मला असे वाटते की मला असे वाटते की दोघे एकत्र झाले म्हणजे युती होईल काय होईल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे सन्मान्य उद्धवजी सन्मान्य सर्व नेते बसतील ते ठरवतील परंतु आपण सर्वजण शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून जिकडे जिकडे नाशिक अन्याय दिसेल जिथे जिथे विद्यार्थ्यांवर अन्याय दिसेल महिलेवर अन्याय जिथे जिथे असेल तिथे तिथे आपली आक्रमक आंदोलन नाशिक नाही एक तर एकत्रितपणे संपूर्ण महाराष्ट्रात होणार हे इकडे सत्ताधारी लक्षात ठेवायचं म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन सगळे जण आता एकत्र की ही एकजूट या ठेवू नका ही एकजूट तुम्हाला नाशिक मध्ये आपली पूर्ण ताकद यांना दाखवायची आहे कारण तुम्हाला धरलंय तुम्हाला त्रास होतोय लक्षात घ्या त्यामुळे तुम्ही आंदोलन केल्यानंतर आपली सवय काय आहे आंदोलन करायचं पेपरमध्ये कौतुक दाखवलं वाईट दिले विसरतो परंतु ही असंच की तुमची मशाल अशीच राहिली पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या सगळ्यांनी आणि मला तुम्हाला एवढंच विनंती करायची आहे की ताकद त्याला कधीही कोणत्या प्रकारची दृष्ट लागून देऊ नका कोणी कितीही काम भरले कोणी कितीही कुठेही गेलं तरी तुम्ही महाराष्ट्र सैनिक शिवसैनिक ओरिजन आला तुमचा आला तर दोन्ही बांधूंचं एकच आहे ते हिरुंद सन्मान्य बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही त्यांच्या विचारावरती जर दोन पक्ष आजपर्यंत पुढे गेलेले आहेत चढ उतार सांगितलं राजकारणात परंतु सध्या कोणी काही गोरबाडला नाही लक्षात कोणी कोणाला खबरवलं तुम्हाला एक या सुंदर असा मी घ्यावी तरी या राज्य शासनाच्या डोळ्यात अंजन पडू सगळी जर झोपेच सोन घेतलेला आहे आणि नाशिक करणार गृहित धरलेलं आहे नाशिक मध्ये खड्डे पडलेले आहेत मेस बोलावं तितकं कमी आहे परंतु तुम्ही झालेला तुम्ही झकलेला सर्व महाराष्ट्र सैनिक शिवसैनिक सन्मान्य संजयजी सन्मान्य बाळाजी इतर सर्व आपण मान्यवर आपण सर्वजण आला तुम्ही सर्वजण पुढे आला पण तुमचं कौतुक करतो आणि अशीच मनात होळी राहत हीच एक अपेक्षा व्यक्त करतो तुमचा रजा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी मंत्री आदरणीय बाळाजी नागावकर साहेब यांना विनंती करतो त्यांनी मोर्चाला संबोधित करावं मी एवढ्यासाठी उभं राहिलो तुम्ही सकाळपासून या उन्हा दाला फिरता छत्रपती शिवाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्रीबाई फुले सन्मान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो माझे सहकारी माझे मित्र शिवसेनेचे नेते संजयजी राऊत यांचा सोबतच माझे सहकारी

जीवावर तुम्ही या मुंबई मध्ये महाराष्ट्रामध्ये मोठे झाला त्यांना तुमच्या किती फिराखाली उतरल्या उतरला हे समजू शकत नाही त्यांना दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकनाचा पिछवा दोळाच्या नेत्राला आणि सुरुवात आता फक्त नेते मंडळी आणि कार्यकर्ते आले सन्मान्य राज ठाकरे आणि ठाकरे जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा इकडून तिकडून माणसं जनवताय त्या पक्षातून घेई त्या पक्षातून घे त्या पक्षातून घे पण आम्ही म्हणतोय साळी माळी केली कोळी महान साबार महान मराठ सगळे सगळे आजच्या मराठी आहे आपण मराठी म्हणून एकत्र येऊया आणि मराठी म्हणून ही जी ताकद आहे त्याचा सर्वनाश करायला करावा पाहिजे पदासाठी एकत्र यायला पाहिजे काय घ्याल तुम्हाला नाशिकला <laughs> दत्त का त्या नाशिकला काय मिळालं खड्डे खड्डे मिळाले कायदा स्वच्छता रसा चळायला गेले एमडी सारखे ड्रग्स कॉलेजच्या आजूबाजूला टपली टपले लागले दिले काय ते सांगाल ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसले अरे दिलेत काय ते सांगा केंद्रात तुमचं सरकार तिने दिल्लीत तुमचं सरकार आणि म्हणून नाशिकराने तुमच्यावरती विश्वास दाखला की काहीतरी आमचं होईल उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प त्यांनी केले आणि लोकांच्या तोंडाला पानं भुसायचं काम तुम्ही केलेलं आणि म्हणून माझं म्हणणं आहे तुम्ही आता जागे यांच्या खोटाडेपणाचा कळ झालेला मला असं वाटते की तुम्ही आता एक चूक ती झालेली आहे एक चूक सोडू नका देणे गरजेचं आहे दोघे भाऊ तर लढती तर आहेत पण आपण समाज म्हणून आज केवळ मनसे आणि शिवसेना त्यासाठी लोक एकत्र नाही संपूर्ण शिब शहरातील चर्चा सुद्धा आपल्या समोर दिसते आणि म्हणूनच मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय विभागाचे ना बघा दुळा तुम्ही बघा मला असं वाटत या ठिकाणी असणारा तो मीडिया आहे त्या मीडियाने सुद्धा याची जी काही चाललेली गोष्ट आणि त्या उघडण्याची आवश्यकता आहे अनेकांत प्रकरण नाशिक शहरात करताय अहो तुम्हाला लाजय आमच्या नाशिकच्या लोकांच्या मानासाठी गेला त्याचं काय करणार त्याचं काय कारणाचं सांगा काशीच्या लोकांच्या जीवाला काय वेदना झाल्या असतील त्या शिरा प्रभूंच्या पदस्पक्षाने पावर झालेली ही भूमी आहे एक वक्ती एक व्यक्ती बोलणार असं आमचा राम प्रभू त्यांच्या काशी मध्ये आणि त्या बघतो आणि त्या तुम्ही काहीच करत नाही सगळं प्रकरण थांबलं जात मला असं वाटतं की तुम्ही सगळे एकत्रितपणे आज लढा लढलो निघेल आपण एकत्रितपणे आलो पाहिजे आणि म्हणून दिली पाहिजे सब सब हम्स खरं तर मनापासून वचन दिले तुमचं काय काय सर तुमचं स्वतःचा दोष मामा तुमच्या सगळ्यांचे सगळ्यां मनापासून अभिनंदन महत्व करा आणि तुम्ही शिकला जेवढा आमच्या गडापासून सहभागी झाला या मोर्चाची नोंद राज्य सरकारला घ्यावीच लागेल तर आता सुरुवात ती सुरुवात राज्या राज्याच्या प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यात झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देताना मला आनंद वाटतोय याच्यानंतर मोदी शाह फडणवीस आणि या भाजपच्या मतप्रतर सरकारला झोप न येऊ देण्या आमचे देशाचे नव्हे राज्याचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण आपले विचार मांडाव अभिमंत आवाज कोणाचा

स्वकारा इकडे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना फोटो काढून टाकत नाही रक्तामध्ये छत्रपती शिवाजी आणि दोन्ही ताब्यात जे सैनिक त्यांच्या रक्तात शिवाय त्यांच्या रक्ताच छत्रपती शिवाजी रस्त्यावर सरकारला तेव्हा काय होत नेपाळ होतो बांगलादेश होतो हा इशारा देण्यासाठी आता त्या शिंदे गटाचे लोक अयुक्तला गेले मी तो पोलीस आहे माझ्यावर लोक भुगायला मागे महाराष्ट्राला नेपाळ होईल झालेलाच आहे नेपाळमध्ये लोक रस्त्यात का याच कारण नाशिक प्रचंड मराठवा सरकारी पक्षाचे लोक अंमली पदार्थांचा प्रचंड राष्ट्र <laughs> तरुण विरोधी तर कक्षाच्या आधी दे विरोधी नाशिक मैदाना या नाशिक सह महाराष्ट्रात महाराष्ट्राने निर्माण नसेल तर नेपाळच्या कर्नाटक इशारा जो आहे

आंदोलना करणार पण तुमचा एकदा बंगाल जाऊन भेटलो कोणी वाचायचंय तिथल्या बंगल्यात आपला येतोय सरकार मी जर राज्याच्या नंत्राला नाशिकच्या पालक माहीत असेल तर तुम्ही राज्य नाला काही खूप झालं या शहराचा सावरकरांनी जर हत्या केला देशाच्या पात्रा नाव सावरकर पण आता ज्या हत्या होत आहे त्या जमिनी विमानसाठी लुटमाल करण्यासाठी हे नाशिकचं चरित्र ज्या नाशिकच्या पावत्याच्या नाशिकमध्ये वळलेला नावा आणायला आणि आढावा नाशिकमध्ये काय वर्गित करा नंतर आणा हे नाशिक आपल्याला बदलायचं आहे आणि म्हणून हा मोर्चा ही सुरुवात या टोक्यात त्या त्याच्या विधायक संयुक्त मोर्चा यापुढे नाशिक मधला ना प्रत्येक कार्यक्रम संयुक्त होणार नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार आता काय व्हायचं राहिले दोन भाऊ दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले ठाकरे बंधू एकत्र आले दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकरांच्याच मागे नाही हा सुद्धा नाशिक फार मोठ्या संख्येने नाशिकच्या रस्त्यावर ओळखले मी त्यांचा आभारी आहे शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे आणि आता सगळ्यांचा मायबा माननीय बाळासाहेब ठाकरे हाच आहे त्याच्यामुळे आम्ही का सांगतो यामुळे तुम्हाला आमच्याशी सामना करताना खूप ताजी घ्यावी लागेल नाशिकमध्ये नाशिक नाशिकमध्ये हनी ट्रॅप महाश सगळ्या नेत्यांनी सांगितलं हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल परिवर्तन करावं जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे आपल्या राज्याच्या बघण्याची जबाबदारी नाशिक पासून आपण सुरू या मंचावरील सर्व नेते आणि आपण सर्व कार्यकर्ते मनापासून फक्त नाशिकला नाही राज्याच्या सरकारकडे आव्हान उभं केलेलं आहे आणि हे आव्हान टिकवण्याच्या जबाबपरा आपल्या सगळ्यांना जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब खाली त्यानंतर आलेल्या सर्व महाराष्ट्राला निवडणूक सेनेचे सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचे दोन्ही पक्षांच्या नेत्यांचे आपल्या सगळ्यांच्या वतीनं नाशिक करंज स्फेमध्ये आपण सहभागी त्यांना जय हिंद जय महाराष्ट्र